ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृता. आज महाशिवरात्री, फेब्रुवारी महिन्याची सांगता होत असताना माघ महिन्यातील महत्वाचा सण, 144 वर्षानंतर आलेला महाकुंभ मेळा यंदा सुरू आहे. या महाकुंभ मेळ्याची सांगता आज म्हणजेच महाशिवरात्रीला होणार आहे. संपूर्ण देशभरात महाशिवरात्रीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी लाखो भाविक महादेवाचे पूजन, उपासना, नामस्मरण करतात. आजच्या दिवशी मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेणं शुभ मानलं जातं. याच मुहूर्तावर आज आपण आलेलो आहोत पाषाण येथील सोमेश्वर मंदिरात. 900 वर्ष जुनं असलेलं सोमेश्वर हे मंदिर केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील सर्वात जुन्या शिवमंदिरांपैकी एक आहे. काळ्या पाषाणात हेमाडपंथी पद्धतीनं बांधलेलं हे मंदिर सोमेश्वर वाडीजवळ राम नदीच्या काठी वसलेलं आहे. हे एक जागृत ठिकाण आहे जिथे राजमाता जिजाऊ प्रार्थना करण्यासाठी लहानपणी बालशिवबाला घेऊन यायच्या. त्यामुळे या गावाला पेठ जिजापूर असेही म्हणतात. 3.5 एकर मध्ये पसरलेल्या या मंदिराला 3 प्रवेशद्वार आहेत. मुख्य प्रवेशद्वार सोमेश्वर वाडीतून आहे, दुसरं प्रवेशद्वार राम नदीच्या बाजूने आहे आणि मंदिराचं तिसरं प्रवेशद्वार मंदिराच्या पश्चिमेकडील बाजूला आहे. मंदिराच्या भिंती जाड आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर घाटासारख्या दिसणाऱ्या काही दगडी पायऱ्या दिसतात, ज्या एका जलाशयाकडे जातात. मंदिराच्या आतील गाभाऱ्यातून स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन होतं. गर्भगृहाच्या वरच्या घुमटावर सुंदर नक्षीकाम आहे. या मंदिरात 40 फूट उंचीची दीपमाळा आहे. मंदिराच्या उत्तरेस हवनकुंड आहे आणि विशेष म्हणजे गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी आणि अभिषेक करण्यासाठी पारंपरिक कपडे परिधान करावे लागतात. पुरुषांना सलवार कुर्ता किंवा धोती तर महिलांना साडी नेसावी लागते. या मंदिरात मंदिराचा इतिहास सांगणारं एक संग्रहालय देखील आहे. त्यात मोडी लिपीतील जुनी अक्षरं तसेच जुनी छायाचित्र आहेत.
सोमेश्वर मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊया येथील विश्वस्तांकडून. तर काय सांगाल, काय इतिहास आहे या मंदिराचा?
श्री सोमेश्वर देव हे जागृत देवस्थान असून याचा इतिहास 800-900 वर्षापूर्वी जागृत देवस्थान म्हणून इथं मानलं जातं आणि ग्रामस्थांतर्फे तसेच श्री सोमेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे गेली 57 वर्षापासून महाशिवरात्रीनिमित्त येथे अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. त्यामध्ये सकाळी काकडा, दुपारी 12 ते 2 महिला भजनी मंडळ, 2 ते 4, 12 ते 4 वाजेपर्यंत महिला भजनी मंडळांचे भजनं साजरी केली जातात. त्यानंतर 4 ते 5 ते 6 हरिपाठ साजरा केला जातो आणि 6:30 ते 8:30 असं हरिकीर्तन यामध्ये केलं जातं आणि रात्री 9 नंतर मोठ्या प्रमाणात प्रसादाचा कार्यक्रम साजरा केला जातो.
आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण सोमेश्वर मंदिराला भेट दिली, त्याचा इतिहास जाणून घेतला, त्याची वैशिष्ट्य जाणून घेतली. हा इतिहास आणि वैशिष्ट्य तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास NewsUncut या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.